आणि आता बातमी आहे आषाढी यात्रेसंदर्भात. आषाढी यात्रेसाठी एसटी महामंडळ सज्ज झालेला आहे. महत्त्वाचा निर्णय देण्यात आलेला आहे. आषाढी यात्रेसाठी राज्यभरातून 5000 जादा बसेस सोडण्यात येणार असल्याचा निर्णय देण्यात आलेला आहे. आषाढी यात्रेसाठी आता एसटी महामंडळाने हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. आषाढी यात्रेसाठी राज्यभरातून 5000 जादा बस सोडण्यात येणार आहेत. आषाढी यात्रेचा उत्साह पाहावयास मिळतोय. अनेक ठिकाणाहून विविध भागातून आषाढी यात्रेसाठी भाविक हे पंढरपुरात दाखल होतील. त्यांची गैरसोय न होण्यासाठी आता हा राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. एसटी महामंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नेमक्या कशा पद्धतीने एसटी महामंडळ सज्ज झालंय पाहूयात. 40 पेक्षा अधिक नागरिकांचं सामूहिक आरक्षण असल्यास कोणत्याही गावातून थेट पंढरपूरपर्यंत बस सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट, 75 वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास, त्याचबरोबर फुकट्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी 12 ठिकाणी तपासणी नाके, फुकट्या प्रवाशांना अटकाव करण्यासाठी 200 सुरक्षा कर्मचारी आणि अधिकारी तैनात करण्यात येणार आहेत. तर प्रवाशांच्या सोयीसाठी चंद्रभागा भीमा पांडुरंग तांत्रिकी महाविद्यालय आणि विठ्ठल कारखाना तात्पुरती बस स्थानकेही असतील. तर बस स्थानकावर पिण्याचे पाणी, सुलभ शौचालय आणि इत्यादी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आषाढी यात्रेसाठी एसटी महामंडळ आता सज्ज झालेला आहे, महत्त्वाचा निर्णय देण्यात आलेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं आषाढी यात्रेसाठी महत्वाचा निर्णय एसटी महामंडळाकडून घेण्यात आलेला आहे. आपण बघतोय आषाढी यात्रेकरिता मोठ्या संख्येने भाविक, लाखोच्या संख्येने भाविक हे पंढरपूरला जात असतात दर्शनासाठी आणि त्यांच्या सोयीमध्ये कोणती गैरसोय होऊ नये यासाठी आपण बघतोय एसटी महामंडळ आता सज्ज झालेलं आहे. एसटी महामंडळाकडून 5000 पेक्षा अधिक जादा बसेस हे सोडण्यात येणार आहेत. आपण बघितलं तर यामध्ये महत्वाचा निर्णय एसटी महामंडळाकडून असा घेण्यात आलेला आहे की 40 व 40 पेक्षा अधिक जर नागरिकांची बुकिंग असली तर त्यांना त्यांच्या गावातून ते थेट पंढरपूर अशी घरपोच बस सेवाही मिळणार आहे. तसंच आपण बघितलं तर 75 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, तसेच 50 महिलांना जे 50% आरक्षण आहे त्या ज्या सुविधा आहेत त्या देखील शासनाच्या सुविधा लागू ठेवण्यात येणार आहे.
जी
तसेच आपण बघितलं फुकट्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी 12 ठिकाणी तपास नाके हे उभारण्यात येणार आहे.
जी जी
तसंच आपण बघितलं त्याच फुकट्या प्रवाशांना अटकाव करण्यासाठी 200 सुरक्षा रक्षक कर्मचारी हे 24 तास नजर ठेवून असणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तसंच आपण बघितलं या जागी मोठ्या